तर आज होतं कानाचं दुसरं लसीकरण, म्हणजे जे 2.5 महिन्यानंतर देतात ते लसीकरण. आम्हाला थोडासा उशीरच झाला हे लसीकरण देण्यासाठी. कान्हा 3.5 महिन्याचं झाल्यानंतर मग आम्ही त्याला हे दुसरं लसीकरण दिले. मम्मी आणि मी कान्हाला लसीकरणासाठी नेत होतो आणि हे दोघं कान्हाला चिडवत होते की तुला हे लोक इंजेक्शन देण्यासाठी घेऊन चालले, तर तू यांच्यासोबत जाऊ नको. आम्ही नंतर कान्हाला घेऊन पोहोचलो ग्रामपंचायतमध्ये. आमच्या गावातल्याच ग्रामपंचायतमध्ये लसीकरण होतं. नंतर मग गेल्या गेल्या आम्ही पहिले कानाचं वजन केलं आणि मागच्या वेळेसच्या इंजेक्शनचं काही तिथे सूज वगैरे आहे का ते चेक केलं. पहिले तर कानाला 2 ओरल ड्रॉप्स दिले आणि त्यानंतर मग इंजेक्शन दिलं. कान्हा आज पण खूप रडला, पण आज एकच इंजेक्शन होतं, त्यामुळे थोडंसं बरं वाटलं. मग मी कानाला शांत केलं आणि घरी गेल्या गेल्या पहिलं त्याला पॅरासिटामॉलचं हे औषध दिलं आणि नंतर थोडा वेळ बर्फानी त्याला शेक दिला. बर्फानी शेकवल्यानंतर कानाला थोडंसं बरं वाटलं. मग तो लगेचच झोपी गेला आणि थोडा शांत झाला. पण उठल्या उठल्या तो थोडा रडत होता आणि त्याच्या पायाला पण थोडीशी सूज आलेली होती आणि तो एका जागेवरून त्याचा पाय हलवत पण नव्हता. मग त्याला सगळेजण हसवायचा ट्राय करत होते. त्याच्यासोबत एक एक करून सगळे खेळत होते. त्याला मी 2-3 वेळा तरी दिवसातून बर्फानी शेक दिला आणि मागच्या इंजेक्शनपेक्षा ना ह्या इंजेक्शनला त्याला थोडा जास्तच त्रास झाला. तो जास्त रडत पण होता आणि त्याला थोडासा ताप पण आला होता. तर परत रात्री कानाच्या मावशीने म्हणजेच रश्मीने त्याला परत शेक दिला आणि त्याची दृष्ट काढली. छानपैकी तिने दृष्ट काढली आणि त्याला झोपी लावून दिलं. कान्हा तर आता रिलॅक्स झाला होता. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.